नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 23 मार्च 2025. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेले 1558 क्विंटल, किमान दर आहे 800, कमाल दर आहे 1371, सर्वसाधारण दर आहे 1225 रुपये. जात आहे लाल कांदा. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली 913 क्विंटल, किमान दर आहे 600, कमाल दर आहे 1600, सर्वसाधारण दर आहे 1300 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आलेली 7880 क्विंटल, किमान दर आहे 600 रुपये, कमाल दर आहे 1800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1200 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे धुळे. आवक आलेली 819 क्विंटल, किमान दर आहे 350, कमाल दर आहे 1600 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1450 रुपये. जात आहे लाल.